आपल्या देशात सहकार हा 5-7 राज्यांपुरतं खरं म्हणजे मर्यादित आहे. त्यामुळे केंद्र सरकारला सहकार हा विषयच कधी वाटायचा नाही. केंद्र सरकारमध्ये ॲग्रिकल्चर मिनिस्ट्रीमध्ये एक डेस्क होता सहकाराचा, त्याच्या व्यतिरिक्त सहकाराकरता काहीच नव्हतं. पण सहकाराचं महत्व हे मोदीजींनी समजून घेतलं, सहकारिता मंत्रालय तयार केलं आणि पहिले सहकारिता मंत्री म्हणून माननीय अमितभाई शहा यांना नेमणूक दिली. आणि आज आपण पाहतो सहकाराच्या क्षेत्रामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या प्रकारच्या योजना सहकार क्षेत्राला बळकट करणाऱ्या, सहकार क्षेत्रामध्ये नाविन्यता आणणाऱ्या या आता मोदीजींच्या सरकारने, अमितभाई शहांनी सुरू केलेल्या आहेत. आणि काही लोक असं म्हणायचे की सहकार टिकेल, नाही टिकणार, मोदी सरकारमध्ये सहकार तुम्ही टिकवणार आहात का, अशा अनेक वल्गना 14 साली करायचे. आज तेच लोक म्हणतात की जेवढं सहकार क्षेत्राकरता मोदीजींच्या सरकारने केलं तेवढं यापूर्वी कुठल्याही सरकारने कधी लक्ष देखील घातलं नाही.